सुस्वागतम. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने आणि पराक्रमाने पावन झालेल्या खेडेबारे प्रांतातील देगाव आणि देगावातील प्राथमिक शाळेच्या वतीने आपले सहर्ष स्वागत. विद्यार्थ्यांच्या प्राथमिक शिक्षणाचा पाया भक्कम करण्यासाठी ज्ञानरचनावाद, विविध शालेय उपक्रम, शासकीय योजना व सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनातून विद्यार्थ्यांची जडणघडण करणाऱ्या शाळेने जिल्हा व तालुकास्तरीय गडकिल्ले स्पर्धेअंतर्गत शाळेमध्ये साकारला आहे तो शिवतीर्थ राजगड. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची कर्मभूमी असणारा किल्ले राजगड हा प्राचीन किल्ला महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात वेल्हे तालुक्यात दिमाखात उभा असून जवळजवळ पंचवीस वर्ष हा स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून या किल्ल्याने महाराजांची व स्वराज्याची सेवा केलेली. आणि म्हणूनच विद्यार्थ्यांनी प्रतिकृती तयार करण्यासाठी निवडलेला किल्ला आहे तो किल्ले राजगड. या गडावरील पद्मावती तलाव, राजवाडा, गुंजवणे दरवाजा, पद्मावती मंदिर, संजीवनी माची, बालेकिल्ला या प्रत्येक ठिकाणाची हुबेहूब प्रतिकृती तयार करण्याचा प्रयत्न आमच्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. राजगडाची असणारी भरभक्कम तटबंदी, चिलखती बुरुज, तटबंदीची चिलखती बांधणी, महादरवाजा, बालेकिल्ल्याचा दरवाजा, गडावरील राजवाड्यांचे अवशेष या सर्वच गोष्टी आजही आपल्याला प्रेरणा देत दिमाखात उभ्या आहेत. राजगडाविषयी आमच्या शाळेतील विद्यार्थीही भरभरून बोलतात. विद्यार्थ्यांना शिवकालाचा परिचय व्हावा म्हणून शाळेमध्ये विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. यामध्ये लेझिम असेल, पोवाडे असतील, त्याचबरोबर पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम असतील, या सर्वांचा अंतर्भाव शाळेमध्ये केला जातो. आणि यामध्ये गावातील ग्रामस्थांचा सहभागही लक्षात ठेवण्याजोगा आहे. छत्रपतींचा इतिहासाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये जागृती व्हावी यासाठी शाळेमध्ये विविध पुरातन नाण्यांचं प्रदर्शन, त्याचबरोबर विविध पुरातन भांडी, विविध पुरातन शस्त्र, विविध पुरातन वस्तू अशा विविध गोष्टींचं प्रदर्शन शाळेमध्ये आयोजित केले जाते. वेळोवेळी शिवव्याख्यानाचंही आयोजन शाळेमध्ये केले जाते. मर्दानी खेळ, सांस्कृतिक खेळांचेही आयोजन शाळेमध्ये केले जाते.